हां.
काल रात्री नऊ वाजून एक्कावन्न मिनिटापासून हेमराज देशमुख यांचा क्रमांक आहे शहाण्णव सदोतीस एकाहत्तर सत्तेचाळीस तेरा, या क्रमांकावरून व्हॉट्सअप ग्रुपवरती माझ्या बाबतीत अतिशय चुकीच्या पद्धतीने माझी बदनामी करण्याच्या हेतूने आणि संभ्रम निर्माण करण्याच्या हेतूने या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपवरती एक मेसेज व्हायरल करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आष्टी पोलीस स्टेशन या ठिकाणी मी रीतसर त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट दिलेली आहे. मी रात्रंदिवस पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांचं काम करतोय, भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, परंतु माझ्या बाबतीमध्ये चुकीचा संदेश सोशल मीडियामध्ये पाठवण्याचं काही लोक या ठिकाणी उद्योग करतायत. जे कोणी करत असतील त्यांनी हा प्रकार थांबवावा, त्याच्याशी माझा कुठलाही काही संबंध नाही. मी या ठिकाणी पुनश्च एकदा विनंती करतो की कोणीही असल्या व्हॉट्सअप ग्रुप किंवा व्हॉट्सअप स्टेटस याच्यावरती कुठेही विश्वास ठेवून कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये आणि पंकजाताईंना प्रचंड मताने आपण निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करतो.